एकीकडे जरांगे म्हणतात
आणि देवेंद्र फडणवीस कायमचा राजकारणातून संपला पाहिजे, कायमचा.
दुसरीकडे फडणवीस म्हणतायत
फक्त आणि फक्त टार्गेट एकच, देवेंद्र फडणवीस.
पुन्हा जरांगे म्हणतात,
फक्त एकच सांगतो, कधीच भाजप सत्तेवर येऊन देणार, कधीच भाजप सत्तेवर येऊन देणार, कधीच भाजप सत्तेवर येऊन देणार.
आणि पुन्हा फडणवीस म्हणाले,
आदेश विचारू नका, मैदानात उतरा ठोकून काढा, मैदानात उतरा ठोकून काढा, ठोकून काढा, ठोकून काढा.
मला असं वाटतं की त्यांनी ना आता आरक्षण ह्या मुशा विषयावरच त्यांनी बोललं पाहिजे. या सगळ्या सर्वसमावेश ते नेता बनायला गेले ना, हां, तर मग अण्णा हजारे बनायला वेळ लागणार नाही.
तुम्हाला सत्तेची आस लागलेली आहे. महाविकास आघाडीची आपण सुपारी घेतलेली आहे ते स्पष्ट होत आहे.
काल उपोषण सुटलं आणि उपोषण सुटल्यानंतर प्रवीण दरेकरांनी एक पत्रकार परिषद घेतली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी राजेश टोपे, शरद पवार आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना मनोज जरांगे पाटील मदत करतायत आणि त्याच्या विरुद्ध भाजपचे जे नेते आहेत, मग प्रवीण दरेकर स्वतः, प्रसाद लाड, देवेंद्र फडणवीस आणि मुख्यत्वे फडणवीसांना खूप जास्त पद्धतीनं टार्गेट केला जात आहे आणि एकंदरीत भाजपला टार्गेट केलं जात आहे जरांगे पाटलांकडं, असं जाहीर वक्तव्य त्यांनी त्यांच्या बाईटमध्ये केलंय. तुम्हाला काय वाटतंय, भाजपच्या नेत्यांना या पद्धतीनं भाजपचे नेते टार्गेट होत आहेत का?
नाही नाही, त्यांना टार्गेट म्हणून नाही. कसं असतं, तुम्ही आज एक लक्षात घ्या, भांडण कुणासोबत केलं जातं. आज तुम्हाला समजा तुमचे घरामध्ये तुमचे वडील आहे, तर तुम्ही वडिलाला हक्क ना म्हणता ना, वडिलालाच म्हणता ना, तुम्ही काकालाच हक्क नाही दाखवू शकत ना, तुम्ही वडिलाला हक्क दाखवता. तसं झालं या ठिकाणी. पहिले आता सरकार कुणाचं आहे? भाजप सरकार आहे आणि सरकारशीच भांडण चालू आहे, पण सरकारकडून तसा ओ मिळत नाही आणि सरकारचे हेच मंत्री येतात आणि आश्वासन देऊन जातात आणि ती पूर्तता करत नाही. आज बघा सर, या आषाढी एकादशीचा तुम्ही उपवास बघितला असाल, महाशिवरात्रीचा बघितला असाल, जर दिवसभर आपण काही खाल्लं नाही तर दिवसभर आपली चिडचिड होती. त्या व्यक्तीचं चार आणि पाच दिवस आमरण उपोषण झालं, ते ते एक विषय. आणि भाजपला टार्गेट करायचं कारण नाही, भाजपचे लोक म्हणजे भाजपचे आमदार आणि मंत्री हे डायरेक्ट मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात स्टेटमेंट करायला लागलेले. मनोज जरांगे पाटील अगोदर कुणाचंच नाव घेत नव्हते. आज तुम्ही बघा, ज्या माणसाने विरोध केला, मग आता तुम्ही जे म्हणताय की शरद पवार यांच्या विषयी विरोधात बोलत नाही, त्यांचे लोकच कोणी विरोध करीत नाही ना. काँग्रेसच्या लोकांनी कधी उघड येऊन विरोध केलेला नाही, त्यांनी करू द्या विरोध. मनोज जरांगे पाटील त्यांनाही उत्तर देतील, पण सध्या जे विरोध करते त्यालाच बोलणार ना. आता तुम्हाला भांडायला जर जो आला त्याला भांडणार का? तुमचा अगोदर दुसऱ्यासोबत भांडण आहे त्याच्यासोबत भांडणार, तुम्ही पहिले याला निपटवता ना. तर तसा तो विषय यांना म्हणजे हे असा इश्यू करायला लागले. मग मनोज जरांगे पाटील यांनी उत्तर कशामुळे दिलं, तर त्यांच्याकडून तसे आले की बा आम्ही मिळू देणार नाही, आणि ते समाजाचेच आमदार आहेत, त्यांच्याकडून समाजाला अपेक्षा आहे आणि ते विरोधात बोलतेत, म्हणून यांचा जीव चिडला असू शकतो आणि यांनी ते बोललेलं आहे. पण समाजाचे माणसं आहेत, त्यांनी मोठ्या मनाने मनोज जरांगे पाटील समाजाचंच काम करते, मराठा समाजाचं, त्यांनी मोठेपण दाखवून तो विषय हे करू नये, म्हणजे वाढू नये.
प्रसाद लाड म्हणतायत की हिंमत असेल तर राजकारणात येऊन दाखवा.
हिंमत हिंमत आहेच. म्हणजे आता ते जरी जे आमदार झालेत ते मराठी मराठ्याचेच आमदार आहे आणि मराठ्याचेच आहे ना, एकशे चाळीस आमदार हिमतीवरच व्हायले ना, पण ती हिंमत तशी काही कामाची नाही ना. सगळा विचारपूर्वक करून आणि दगड धोंडे उभे करून सर्वसामान्य खेड्यापाड्यातले गावरान सालदार, हातगाडीवाले, टपरीवाले असे आणले ना, तर यांना कसं असते, जाणीव असते. यांना जाणीव नाही आहे समाजाची. इथं ग्राउंड लेवलला आज सर्वसामान्य गरीब मराठा जे आहे ना सर, आत्महत्या करतो, लाखो पोरं नैराश्यात गेलेले शिक्षणापासून नोकरीपासून, त्यांनी ते पुणे मुंबईला राहिल्यामुळे त्यांना ते जाणवत नाही. इथं त्यांनी येऊन बघावं इथं किती हाल चालू आहे ग्राउंड लेवलला. रात्री रात्री बाऱ्या कशा दिल्या जात्यात. एक प्रॉब्लेम तुम्हाला सोपे वाटते, आमच्याकडे दहा एकरवाला आज कर्जबाजारी आहेत, तुमच्याकडे तुम्ही एक गुंठ्यावाले तुम्ही कोट्यवधी रुपयात खेळता, त्याच्यामुळे तुम्हाला ती जाणीव नाही, गरिबीची जाणीव नाही, त्यामुळे तुम्ही असं बोलता. आम्हाला राजकारणाशी घेणं देणं नाही, पण एक आहे, आम्ही आजपर्यंत तुमच्यावर गुलाल उधळण्याचं काम केलेले, पण सर्वसामान्य गरजवंत मराठे, मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा ह्या सगळ्या लोकांना कळालेले आहे. आज तुम्ही बघा ना, मुस्लिमाला कुठं कुठं प्राधान्य, मुस्लिमाचे किती आमदार आहे, दलितांचे किती आमदार आहे, धनगरांचे किती, ओबीसीचे. हे काय करते, एखादा नेता झाला त्या समाजाचा की त्याला आमदारकी दिली की पुरा समाज यांच्याकडे आला, हे असं यांचं गुणोत्तर होतं. पण आमचं गणित आता मनोज जरांगे पाटील सांगतील, ह्या पाच बलाढ्य जाती जर एकत्र आल्या ना तर राजकारण काय असते यांना कळल. मग त्यामध्ये मराठा, दलित, धनगर, मुस्लिम, बंजारा अठरा पगड जातीचे जर एक आले तर तुम्हाला सांगतो, आम्ही जे म्हणतो, मनोज जरांगे पाटील जे म्हणते ना दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये एकाला गुलाल लागू देणार नाही, त्या बेसवर म्हणते. म्हणजे कुठं मराठ्यांचं प्रभुत्व असू शकतं, कुठं धनगरांचं असू शकतं, कुठं दलिताचं, त्या त्या हिशोबाने मनोज जरांगे पाटील ठरवतील कुठं काय करायचं नाही का.
जरांगे पाटलांनी जर हिंमत दाखवली तर यामुळे महाविकास आघाडीला फायदा होईल असं सुद्धा बरेच जण म्हणतात.
महाविकास आघाडीला फायदा कशामुळे झाला तर खासदारकीला खासदारकीच्या याच्यावरून यांची गेस चालले नाही का, महाविकास आघाडीला फायदा झाला. मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार दिले नाही ना, त्यामुळे महाविकास आघाडीला फायदा झाला. जर मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार
मग आता जर का असा निर्णय झाला की उमेदवार द्यायचे नाही, पाडायचे, तर मग ते भाजपचेच पाडणार का फक्त?
नाही, आजपर्यंत ज्या ज्या लोकांनी मराठा समाजाचा मराठा समाजाला न्याय दिला नाही ते लोक पडतील. आता ते जरांगे पाटील ठरवतील, कारण ते तेच ऑब्झर्वेशन करणार आहे, आता तेच अभ्यास करतायत, त्यामुळे त्यांनी अजून भूमिका घेतली नाही. ती भूमिका ती एकोणतीस ऑगस्टला घेणार आहे. त्या दिवशी ती घाईघाईची भूमिका झाली असती, जी त्या दिवशी त्यांना जी घ्यायची सांगितली होती ती घाईघाईची होती, म्हणून त्यांनी जो पिरियड घेतला एकोणतीस ऑगस्ट पर्यंतचा, म्हणजे त्या वर्षी त्या दिवशी एक वर्ष कंप्लीट होत आहे आंतरवालीच्या आंदोलनाला एक, आणि दुसरं हा टाइम मिळतो एक महिन्याचा. आता यामध्ये ते पश्चिम महाराष्ट्राचा दौराही करणार आहे, तिकडची ताकद बघणार आहे, कुठं किती ताकद आहे, आणि त्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील एकोणतीस ऑगस्टला भूमिका घेणार आहे. मग त्या या कालावधीमध्ये आता तुम्ही बघा, त्यांनी सांगितलं सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्ट पश्चिम महाराष्ट्राचा दौरा, त्यामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर आणि नाशिक.
हे सात तारीख ते तेरा ऑगस्ट, त्यानंतर तेरा ते वीस त्यांनी समाज बांधवांना बोलवलेलं आहे की वीस ऑगस्ट पर्यंत तुम्ही या, आणि वीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट पर्यंत सर्व जाती धर्माचे समाज बांधवांना बोलवले. या एकोणतीस ऑगस्टच्या आतमध्ये ते सगळे बांधणी करतील, विचार करतील आणि मग उमेदवार द्यायचे का पाडायचे का उभंच नाही राहायचं, ही भूमिका एकोणतीस ऑगस्टला तेच सांगणार आहे.
मग आरक्षणाचा मुद्दा भरकटून कुठेतरी राजकीय वाटचाल होती असं वाटत नाही का?
आणि आता काय ते?
भरकटला नाहीच ना सर. अहो एक वर्षापासून आम्ही राजकारणाशी काही घेणं नाही. आम्हाला जर राजकारणाचा मुद्दा भरकटला असता तर आम्ही खासदारकीला उमेदवार दिले असते, नाही का? भरकटला नाही, भरकटू द्यायचा नाही, राजकारणात जायचं नाही म्हणून ही भूमिका, एवढा पिरियड घ्यायचा नाही. तर प्रत्येक समाज बांधव म्हणतो ना, अरे द्या सोडून या, हे देऊ शकत नाही म्हणते आरक्षणाने. आम्हाला कॉन्फिडन्स हे देऊ नाही शकत. पण कसं असतं, छत्रपती शिवरायांनी ज्या वेळेला तह केला होता आणि त्यावेळेला तहाला आले होते राजा मिर मिर्जा सिंग आले होते आणि त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून तेवीस किल्ले छत्रपती शिवरायांनी दिले होते. पण त्यांना विश्वास होता मी तेवीस किल्ले वापस आणेन. तसंच मनोज जरांगे पाटलाला माहिती आहे मी वेळ देतोय, पण यांनी जर नाही दिलं तर ते हिसकून आणायचं. शेवटचे आठ दिवस जर राहिले आचारसंहितेला आणि मनोज जरांगे पाटील यांनी भूमिका सांगितली तर आठ दिवसात आम्ही पूर्ण तख्ता पलटून टाकू शकतो. दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आम्ही आमचे उमेदवार आणू शकतो.